नमस्कार. पंचायत समिती पंढरपूर येथे आलो असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की इथल्या एकाही कर्मचारी अधिकाऱ्याच्या गळ्यात शासनाचे आयडेंटिटी कार्ड नाहीत. आम्ही स्वतः एक संघटना चालवत असताना आमच्या गळ्यात आयडेंटिटी कार्ड आहेत. इथल्या एकाही अधिकाऱ्याच्या, कर्मचाऱ्याच्या गळ्यात आयडेंटिटी कार्ड नाहीत. BDO साहेब बंद दरवाजा बंद करून एसीमध्ये बसतात. AC वापरायची परवानगी कलेक्टरला नाही, तर ह्यांना कुठून येते? आणि अरेरावीची भाषा बोलतात. माझी कलेक्टर संघ विषय चालू आहे. जनतेपेक्षा मोठा कोण नाही. माहिती अधिकाऱ्याची माहिती घेण्यास आलो असता आम्हाला अरेरावीची आणि चुकीची दिशाभूल करणारी माहिती दिलेली आहे. तसेच 47 कोटी जे आषाढी वारी 2025ला आले होते, त्याचा पुढे काय झालं हा आम्हाला अनुत्तरित व संशोधनाचा विषय आहे. तरी देवाभाऊ व जयकुमार गोरे यांना विनंती आहे की पंढरपूर आषाढी वारी 2025च्या अनुषंगाने आलेल्या खर्चाचा हिशोब व ताळेबंद द्यावा व त्याचा कुठं पाणी तर मुरत नाही ना, याची चौकशी करावी, एवढी विनंती करतो, करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.